शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
खासदार हेमंत गोडसे यांच्या विशेष प्रयत्नातून साकारलेल्या रेल्वे ट्रॅक्शन मशीन कारखाना तसंच नूतन व्हील कारखान्याचा उद्घाटन सोहळा रेल्वे तसंच कोयला राज्यमंत्री भारत सरकार नामदार रावसाहेब दानवे यांच्या शुभ हस्ते तर खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. पंतप्रधान पदावर मोदीजी विराजमान होण्याअगोदर काँग्रेसच्या 62 वर्षांच्या कालखंडात शेवटी म्हणजे सन 2009 सालापर्यंत केंद्राकडून राज्याला अवघ्या 4000 कोटींच्या आत निधी मिळत होता. अवघ्या 9 वर्षात पंतप्रधान मोदींनी हा आकडा तब्बल 5500 कोटी इतक्या उच्चांकावर नेला असल्याचं सांगत रेल्वेच्या प्रकल्पासाठी आवश्यक असणारे इन्फ्रास्ट्रक्चर नाशिक इथं उपलब्ध असून पुढील काळात अजूनही काही महत्त्वाचे प्रकल्प नाशिक इथं येणार असल्याचे संकेत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिले.
जर एखादं तांत्रिक बिघाड आला तर सेवा विस्कळीत व्हायची, परंतु ही व्यवस्था आता या ठिकाणी झाल्यामुळं आता या ठिकाणी एक पायाभूत सुविधाही उपलब्ध झाली आणि या ठिकाणी रोजगारसुद्धा उपलब्ध झालेला आहे. ही नाशिकच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. खरं तर हे काम या ठिकाणी व्हावं यासाठी आपले खासदार हेमंतजी गोडसे यांनी सतत आमच्याकडे पाठपुरावा केला आणि 18-19ला 53 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद मोदीजीच्या सरकारनं या बजेटमध्ये केली आणि त्यातून हे वर्कशॉप उभं राहिलेलं आहे. या वर्कशॉपमुळं केवळ नाशिकला फायदा आहे असं नाही आहे. नाशिक हे आमच्या सेंट्रल विभागात येत आहे, परंतु अन्य ठिकाणच्या आमच्या विभागाला सुद्धा या ठिकाणी दुरुस्ती असो, असेंबल असो करण्यासाठी जर नाशिकला यावं लागलं तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
खासदार हेमंत गोडसे यांच्या सततच्या पाठपुराव्यातून उभारलेल्या रेल्वे व्हील कारखान्याच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना नामदार दानवे यांनी ही माहिती दिली. याप्रसंगी व्यासपीठावर खासदार गोडसे, भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, जिल्हाध्यक्ष सुनील आडके, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, आयमाचे धनंजय बेळे, नगरसेविका जयश्री खरजुल, नितीनदादा खरजुल, शिवाजी गांगुर्डे, RD Dhongade, Pandit Aware, Bajirao Bhagwat, Harish Bhadange यांच्यासह रेल्वे प्रशासनाचे नरेशपाल सिंग, अनंत सदाशिव, इती पांडे, अलोक शर्मा, नारायण बावस्कर, नरेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार गोडसे यांनी व्हील रिपेअरिंग कारखान्यासाठी केलेल्या पाठपुराव्याची माहिती देत प्रस्तावित नाशिक पुणे लोहमार्गासाठी 2500 कोटी, कोच रिपेअरिंग कारखान्यासाठी 45 कोटी, तर सोलापूर येथील फायरिंग रेंज नाशिक रोड इथे शिफ्टिंग करण्याकामी 6 कोटी रुपयांच्या निधीला केंद्रानं मान्यता दिल्याचं स्पष्ट केलं आहे.
अतिशय आनंदाचा क्षण आहे तो यासाठी का गेले अनेक वर्षापासून, म्हणजे जवळजवळ 1983 साली ज्यावेळेस त्यावेळेचे तात्कालीन रेल्वे मंत्री मधुकर दंडवते साहेबांनी याच ठिकाणी जवळजवळ 250 एकर जागा ही आरक्षित केली रेल्वेसाठी आणि या ठिकाणी रेल्वेचे इंजिन्स बनतील आणि 10 ते 12 हजार कामगारांना या ठिकाणी रोजगार मिळेल या उद्देशाने खऱ्या अर्थानं 250 एकर जागा ही आरक्षित केली गेली होती. परंतु जसजसे मंत्री बदलले, केंद्रीय रेल्वे मंत्री, तसतसे रेल्वेच्या संदर्भातील सर्वच प्रकल्प ज्या त्या राज्यांमध्ये निघून गेले आणि गेले 40 वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं विस्तारीकरण या ठिकाणी झालं नव्हतं आणि आज गेले 40 वर्षानंतर व्हील रिपेअरचं वर्कशॉपचं सुरुवात या ठिकाणी झाली आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे.
मागच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण सातत्यानं दानवेसाहेब ही जागा जी आहे ही 250 एकर जागा त्यावेळेस इंजिन बनवण्यासाठी घेतली होती, परंतु बाकीचे प्रकल्प इतर वेळेस मग जसजसे रेल्वे मंत्री बदलले तर तसतसे निघून गेले. परंतु या ठिकाणी जर आपण सगळीकडे जर बघितलं 250 एकर जागेमध्ये सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. म्हणजे या ठिकाणी रस्ते, इलेक्ट्रिकसाठी सबस्टेशन आहे, त्यानंतर पाणी आहे, इथं फ्लॅट आहे, सदनिका आहे आणि म्हणून सर्व प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असताना आपण जे जे कामं आउटसोर्सेस करतो रेल्वे, तर ते जर आपण या ठिकाणावरून केले तर निश्चित यामध्ये त्याची किंमतही कमी होईल आणि रोजगाराची निर्मिती या ठिकाणी होणार आहे. या
पूर्वी रेल्वे बोर्ड आणि केंद्र सरकार यांचे वेगवेगळे अर्थसंकल्प सादर होत असे. रेल्वेला मिळालेल्या महसुलात केंद्र सरकार अल्पसा निधी टाकत असे. परिणामी तोकड्या निधीचं बजेट सादर होऊन प्रस्तावित कामं मार्गी लागण्यास मोठा विलंब होत असे. परंतु पंतप्रधानपदी मोदी विराजमान झाल्यापासून एकच अर्थसंकल्प सादर होत आहे. गेल्या वर्षी सुमारे 2.5 लाख कोटी रुपयांचा निधी केंद्रानं बोर्डाला दिला. यामुळे रेल्वे संबंधीच्या प्रकल्पांची कामं देशभरात वेगानं सुरू असल्याची माहिती नामदार दानवे यांनी दिली. 2047 साली देशाला स्वातंत्र्य मिळून 100 वर्ष पूर्ण होणार असून जगातील विकसनशील देशात भारत अव्वल क्रमांकावर येण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अहोरात्र काम करीत आहे. परिणामी 2047 सालापर्यंत भारत देश जगासमोर निश्चितच एक विकसनशील देश म्हणून उदयास येणार असल्याची ग्वाही नामदार दानवे यांनी दिली आहे. VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक रोड.